तर आजच्या विद्यार्थ्यांमध्ये ध्येयाचा अभाव दिसून येतो आणि त्यामुळे ते सारखे अपयशी ठरतात. ते असं म्हणतात की सर, 2-3 वर्ष झाली प्रयत्न करतो पण अपयश मिळतो, अभ्यास कसा करावा, काही टिप्स आहेत का, अशी विचारणा ही मुलं सतत करत असतात. मुलांनो, तुम्हाला एकच सांगणं आहे की अभ्यास करण्यासाठी वेगळे औषध मिळत नाही. आपण आपले प्रयत्न सतत चालू ठेवावे, यश नक्की मिळेल. मित्रांनो, तेल घाणीमधून तेल निघणारे धान्य टाकले तरच त्यातून तेल निघेल आणि घाण्यामध्ये जर काहीच टाकले नाही तर त्यातून काहीच निघणार नाही. हे साधं गणित आहे. कोचिंग क्लासेसमध्ये जाणारी मुलं यशस्वी होतात आणि बाकीच्यांना अपयश मिळतं असा समज करून घेणं हा चुकीचा आहे. मराठीत एक म्हण आहे, प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे. मित्रांनो, या म्हणीप्रमाणे जर आपण प्रयत्न केला म्हणजे प्रयत्न केल्याने सर्व काही साध्य होऊ शकते. आणि म्हणून असं म्हटलं जातं, try try but don't cry. म्हणजे प्रयत्न करा, रडू नका, एक दिवस तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी व्हाल.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे.